नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात का? बरं, तर आता आम्ही निघालो आहोत आमच्या गांगराईला. गांगराईचा आपला दुसरा ब्लॉग चालू करायला घेतलेला आहे. गांगराईला जाण्याचं कारण असं की मी गेल्या वेळेस तुम्हाला बोलली होती सगळ्यांना की आमच्या गावी आमच्या दिराचं लग्न आहे. कालपासून हळदीचा प्रोग्राम अगदी जोरात चालू आहे तिकडे. पण माझ्या लेकाचा आज बर्थडे होता तेरा मे, अभिजितचा. अभि हात कर ना. तर त्याचा बर्थडे साजरा करून त्याचे मित्र एवढे आलेले कालपासून की त्याचं केक कापणं कालपासून चालू होतं. आतापर्यंत त्यांनी सोळा केक कापले आणि आम्ही आज गावी जायला निघालेलो आहोत. आणि आज असे मोठी नवल आहे की गावी जाताना आमची हानी चिंगी दोघींना आम्ही घेऊन निघालोय. आणि माझे आहो हे बघा किती आनंदी आहे. मी बोललेली ना माझ्या नवऱ्याला गाव फार आवडतं. गावी जायचं असलं की आम्हाला असं होतं कधी निघतो आम्ही. मग काय बोलणार पवार तुम्ही?
तर निघालो, आम्ही गावी निघालो.
ही आमची कन्या श्रेया दीदी, हा आमचा गणू आणि आमचे शेठ. <laughs>
आम्ही आज श्रेया खूप आनंदी आहे,
खूपच खुश आहे.
खूप खुश आहे. तिचा तिचा ब्लॉगिंग वेगळं चालू आहे, आमचं वेगळं चालू आहे.
तिला तिला खूप आनंद झालेला आहे. हे बघा आम्ही कशा मस्त मेहंदी काढलेली आहे, दोन दोन हात भरून. इकडे बघा, इथे पण काढ. अरे कसं रे.
आता रवी पण येतोय.
आता माझा मोठ्या दिरांचा मुलगा आमचा दादा रवी दादा हा अमेरिकेला गेला होता, तो पण आलाय योगायोग गावी जाण्यासाठी, तोही आमच्या सोबत निघालेला आहे. यावेळेस खूपच मजा येणार आहे. तुम्हाला गावचं लग्न सुद्धा बघायला मिळेल. सॉरी थोडी हळद बघायला मिळाली नाही, पण तरी पण आपण हळदीची मजा ही लग्नात घेऊया. हे welcome hotel आहे. या ठिकाणी पोरं आता जरा भूक लागलेली आहे म्हणून बोलतायत, तर त्यांचं मेनू चाललंय. कोणाला राईस घ्यायचंय तर कोणाचं वेगळी वेगळी चॉईस प्रत्येकाची चाललेली आहे. हे बघा किती सुंदर असा निसर्ग आहे.
काय हो बाप्पा असं?
मजा येते मजा. हनी तिकडे बघ, तिकडे ही बघ, ही कॅन्डी बघा कशी उभी राहते, बघा बघा बघा. हे हनी तिने बघ, तिला बॅक करून टाकली. ही बघ ही कॅन्डी आणि ही माझी लेक हनी. हे बघा माझी पिल्ल मला सगळे हसतायत. जाताना सगळा संसार घेऊन चाललेली आहे गावाला. मग माझे दोन्ही डॉगींना कुठे ठेवायचं?
आणि आमची हनी चिंगी बघा गावाला जायला निघाल्यात बघा. ही ही कॅन्डी बघा माझी कॅन्डी कॅन्डी ही हनी आमची आणि ही कॅन्डी बघा.
हे ब्लॉगर्स आहे. क्लायमेट पण एवढं सुंदर असं झालेलं आहे.
त्यांच्या मनात आनंद मावेना अशी गंमत झालेली आहे. आणि असं इथे एक आपला या ठिकाणी welcome hotel लागतो आपल्या इथे. ही माझी श्रेया, अभिजित आणि रवी दादा आणि अभिचा मित्र हे दोघंही आत तिघ आतमध्ये बसलेले आहेत खायला. आणि आम्ही हानी चिंगी असल्यामुळे थोडं आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत बाहेरच.
श्रेयाला फोटो काढायचा आहे, मला विनवणी करते. आज माझी श्रेया खूप खुश आहे, खुश हॅपी मूडमध्ये आणि सोबत तिची आई हॅपी मूडमध्ये.
आम्ही मेहंदी काढली बघ.
अरे ना ना
हम्म.
हे बघा, हे बघा आमची मेहंदी बघा, कलर बघा, हे बघा. माझ्या बाबांचा टॅटू असल्यामुळे मी इथून काढली डिझाईन.
नवरीच्या आधी आम्हाला आणि मी पण काढली.
आणि आमच्या आहोंचं नाव, आमच्या आहोंचं नावासाठी पण आम्ही डिझाईन केलेली आहे, बघू शकता.
मी कधी काढत नाही एवढं.
अशी मेहंदी काढलेली आहे. धीराची लग्नाची तयारी जोरात आहे. आता उद्या धमाल करूया आपण.
सुंदर अशा वातावरणात आम्ही बाहेर बसून मज्जा घेतो.
छान असं भुर्जी पाव खाल्लेला आहे, तसंच श्रेयाचा मसाला डोसा पण खाऊन झालेला आहे.
आमचा म- मसाला डोसा एवढा, त्यात भाजी एवढी.
गण्या,
टेबल आहेत का? त्यांचे पप्पा बघ काय देतात.
कॅन्डी
आणि पप्पा बघ
नाही, अरे
श्रेयाची शूटिंग. ते सुंदर असे सीन दिसत आहेत बघा.
हा, काय बोलते?
आमच्या गावी जाताना
सोळा तारखेला.
आमच्या आहो गाडी चालवताना पण शूटिंग करतायत, पण अशी शूटिंग करायची नसते, थोडी काळजी घ्या.
हा, मग शंभर टक्के. दादा आत्ता आला काय?
ताप आल्यामुळे आम्ही आता थांबलो महाड. तिला अर्धा एक तासासाठी ॲडमिट केलेलं आहे. महाडमधलं देशमुख नर्सिंग होम त्या ठिकाणी तिला ॲडमिट केलेलं आहे. आता रात्रीचे अकरा वाजलेत.
अरे हो, झटक.
आमच्या गावाचा मंदिरात येण्याचा पूर्वीचा रस्ता जंगलातून, आणि आता सध्या हा वाघांमुळे बंद केलेला आहे टोटल, कोणी इथून येत नाही. आणि ते खाली थोडंसं एक डॅम्प आहे छोटासा, डॅम मीन्स नदीवर असा पूल बांधलेला आहे छोटा, आणि पाणी अडवलेलं आहे, बघू शकता.
बोल ना
ही श्रेया मंदिरातून खाली उतरते. बघा कसं जंगल, आवाज.
इथे काहीतरी पडलेलं.
थोडंसं खाली जाऊया आपण, थोडंसं, जास्त नाही, थोडंसं जाऊया. बघू शकता खाली कशी पानं, झाडं झुडपं, बघून चालायचं व्यवस्थित, पाय ठेवायचा ना विचार करायचा दहा वेळा. चला चला,
गणेश जाधव.
हे बघू शकता असं.
इथे काल यायला पाहिजे होतं दिवसभर, काल यायला पाहिजे होतं.
हम्म लग्न होतं ना बेटा, लग्नाच्या गडबडीत आम्हाला यायलाच मिळालं नाही. आणि आता श्रेयाची तब्येत खराब असल्या कारणाने आम्ही परत निघालेलो आहोत गावी, घरी.
हे बघा कसं आहे छानपैकी ॲडव्हेंचर.
हे पाणी प्यायला पण जात असेल ना?
हे बघा पाणी, हे प्यायचं पाणी आहे पूर्वीचं बघा. हे जास्त नका आता, ए बोरा, पाण्याच्या ठिकाणी वाघ असतात, पाण्याच्या ठिकाणी वाघ असतात.
हे रोया थांब, फोटो काढतो.
या समोरून आम्ही पूर्वी यायचो घनदाट जंगलातून.
इकडे बघ, इकडे बघ.
श्रेया कुठे रे?
याच्या आलो आलो.
श्रेया ये. हे बघा कसं ही जुनी झाडं.
काढला काढला. काढ पटकन. आली जरा आपला. थांब ना, ए लेवल थांब एक मिनिट.
जी ब्लॉगर श्रेया कशी घाबरत येते बघा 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 कशी घाबरत.
नाही, चप्पल नाही.
चप्पलवर आला आता,
आपण
आता चपलीला दोषी ठरवलेला आहे श्रेयाने. घाबरणं वेगळं राहिलं, चप्पल बरोबर नाही आमची चप्पल. ये चल ये लवकर. अगं ये.
वाव.
काय तुझी प्रतिक्रिया काय?
प्रतिक्रिया काय नाही.
कुरिया नाही, प्रतिक्रिया. प्रतिक्रिया काय? माझ्या अभिजितला आवडलेलं वाटतं स्पॉट.
ऐका ना,
आंघोळ करायचे आहेत का बोला?
असा पळ सुटेल ना मी.
हो का नाही कम. ही पाणी वाढलं.
आता थोडं ऊन आलेलं आहे.
थांब रे, त्याचा फोटो काढू दे.
रवी कसं वाटतं तुला?
काढला
अमेरिका चांगले की आंग्रे चांगले?
काढला.
कांगरे.
<laughs> आता आम्ही निघालो आहोत आमच्या गावावरनं.
दे ना याला, दे गण्याला, दे मामीला दे.
आंबे काढून झाले आता आमचे, मस्तपैकी आंबे गाडी गाडीत घेतले बघा कसे आंबे.
आणि आम्ही काय करायला घेतलंय माहितीये काय? आम्हाला एवढे सुंदर रसाळ आंबे मिळाले, हे रसाचे आंबे आहेत. त्यांना आता फ्रीजर मध्ये गाडीमध्ये ठेवायला घेतले. मग पोरं नंतर जर असे थंड झाले का धुवून खाणार आहेत.
आणि आम्ही इथून आता रामपूर मार्गे आता आम्ही जाणार आहोत गणपतीपुळे. गणपतीपुळेला श्रेयाला बघायला जायचं. श्रेयाला अगोदर ते पिक्चर पाहिलेला. कोणता पिक्चर का?
चला ना गडी.
हम्म, चला ना गडे. <laughs> परंतु आम्ही कपडे घातलेले आहेत आणि चाललेलो आहोत. आंबे घेतले तरी बघा यांचं कसं खाली पडलेले आंबे बघा कसे व्यस्त आहेत बघा दोघं जण. हे बघा, हा बघा.
ए बाय, टायगर प्रॉन एरिया है.
आता खरा आमची मजा चालू झालेली आहे.
रवी पाडतो का?
एवढ एवढे आंबे, एवढे आंबे, एवढे आंबे, आंबेच आंबे.
आता गण्या ट्राय करतोय.
मस्त वाटते, मस्त.
मला एक वेळ हा इथे गाडी बघा, गाडीवर येईल परत आंबा.
गाडी बघा का गाडी.
ए गणेश बघा. हे प्रँक झाला.
पाड पाड पाड.
अरे गण्याने सहा आंबे काढलेले आहेत वरतून. आता बघू शकता लाईव्ह मध्ये तुम्हाला सगळे लाईव्ह मध्ये दिसेल. आता थांबा, पुढे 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 बघ.
मला पण पाडायचं.
तो बघ इथे जग हो गवतात पडलाय.
तो बघ तिथे. नाही, हा नाही, हा
हा नाही नाही तोच आहे तो. हा तो सांगून दे, नाही खराब आहे तो.
बापरे गण्या,
हा बघ ना इथे, हा बघ, हा बघ.
इथं मागे एक
हा फुटला.
पडलं कुठं?
नाही नाही खराब आहे ते. हे असे आंबे गण्याने पाडलेले आहेत, बघू शकता.
प्लास्टिक
याच्यात माझी काढा, माझी काढा.
हा चला बघू, चला मार मार मार. नाही रे गांगरेकर फेल. आता गण्याने मारलेला आहे, गण्याने मारल्याबरोबर एक आंबा नाही पडला, पडला रे. नाही दगड पडला, दगड नाही, दगड पडला.
पडला पडला पडला.
गण्या वन्स मोर गण्या, गण्या अरे गेला दगड गेला रे. हे बाजूला गाडी आली.
ह्याच्यात काढा ना, मी काढते. ह्याच्यात काढा.
थांब ना गण्या, आता परत काढ गण्या, परत काढ गण्या.
हा खराब आहे ना.
गण्याने अशा प्रकारे दगड मारला, दगड गेला बाउंड्रीच्या पार. एक आंबा पडलेला आहे आणि गेला खाली. हा तुझ्या मार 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 गण्या, मार गण्या.
हे घ्या.
एक नंबर. अरे पडला आंबा, पडलेला आहे, पण गवतात गेला, गवतात गेला रे. आणि अशा प्रकारे आता कॉमेंट्री चालू झालेली आहे. गण्या परत दगड मारतोय. गण्या गण्याचा दगड गेला बाउंड्री पार. एक पण आंबा नाही, एक रन नाही. आता पडतील वाटतंय. पडले पडले. हा बघा आला, हा बघा, हा बघा आला. अरे आला, दोन पडले रे, पडले.
अरे
मार मार मार.
मी पिशवी बघते, मी पिशवी.
हा बघा आंबा फुटला रे, फुटला, याचा थोबाड फुटला आंब्याचा. आणि अशा प्रकारे एवढी सॉलिड टेस्ट आहे आंब्याची, खूप मस्त टेस्ट आहे. म्हणजे ए अभि, अरे गाडी झाडाजवळ कुठे जातो, इथला ना कॉर्नरला. हम्म ह्यांनी आम्हाला आंबे दिलेले आहेत. श्रेया आंबे खाली पडलेले उचलत होती, ते बोलले उचलू नका, आम्ही तुम्हाला आंबे देतो, थांबा बोलले. आणि आमच्याकडनं एकही रुपया घेतला नाही, काय नाही, उलटे थांबवून मस्त झाडावर जे आंबे काढून दिलेले आहेत. असे आमची कोकणातली माणसं बघा.
कोकण
<laughs> बघा, या ताईंनी आम्हाला आंबे दिले, या ताईंनी पण दिले. Thank you हा का.
हा हा
ही बघा आमची श्रेया आंबे घेऊन आली. अरे वा वा वा, छान छान. मावशीला thank you बोलली का?
हो.
<laughs> खुश श्रेया खुश.
नाही म्हणे. किती मजा आहे आमची, एवढे आंबे दिले.
खाली पडलेले आंबे घेऊ नका बोलले, खाली पडलेले खराब असतात म्हणून मोठे.
म्हणून म्हणते ना, कोकण गोडवा आहे.
कोकणची माणसं साधी भोळी.
साधी भोळी.
Dance dance dance.
घ्या.
आणि रवीने पण घेतलेले आहेत आंबे थोडेफार खाली पडलेले.
चांगली घ्या.
आता ते खाली पडलेले आम्ही गाडीत खाऊ. आता ह्या हानीचं आमचं चालू झालेलं आहे. आमची हानी आजारी पडले श्रेयासारखीच. दोघ जण काय करतात आंबे,
ठीक आहे.
हे आंब्याचा बटवारा घरी करा. चला लवकर.
त्यांची
हे बघ इथे आहे, इथे आहे बा पिशवी आतमध्ये ये.
ही पिशी पिशी ना.
कदाचित तिने माझा पोपट होता ना बघितला, मी उचलला आंबा तो खराब निघाला, मी पळत आली टाकून दिला.
असे आंबे मस्तपैकी बघा कसे झाडावरचे आंबे, एक नंबर,
बघा बघा आंबे, हे बघा आंबे केवढे मोठे.
त्यांनी काढले ते.
एक नंबर आंबे बघा.
त्यांनी आम्हाला, माझी श्रेया आंबे काढत होती, तिला बघितलं आणि गेल्या दोन मिनिटं थांबा,
Three mangoes.
हा,
आणि एवढे आंबे आणून दिले.
याचा अर्थ वरती आंब्यांचं काहीतरी असेल.
अरे आंब्याचं काहीतरी मळा आहे, बाग आहे, बाग आंब्याचा.
लालच बुरी बला आहे.
किती आंबे,
हापूस आंबा बोलतात ना याला, काय बोलतात?
तर असे आमचे हापूस आंबे दिलेले आहेत मस्तपैकी, एकही रुपया न घेता.
आई शपथ, या झाडाला आंबे बघा वरती.
मस्त मजा आली.
एक वरती बघितलंच नाही, वरती बघितलं नाही.
श्रेया कसं वाटलं?
एक दगड मारलं की निघेल चार पाच.
गुड लक, दया केली माझ्यावरती. मला पिकलेला आंबा दिसला म्हणून मी गेली, तर तो खाल्लेला होता.
हा
अरे तिथे पुढं कपडा आहे का? एक दगड
श्रेया धावत गेले आंबा आणायला आणि
काय
मला ना फडका दे जरा पाण्याचा.
आंबा बघते तर अर्धा.
काठी फेकून मारली ना.
फडका दे म्हणजे पूर्ण वाटवा झालं.
पडतो.
आणि अशा प्रकारे आम्ही घरी आलेलो आहोत परत शहापूरला. श्रेयाची तब्येत खूप खराब झाली आहे म्हणून आम्ही निघालो पटकन, सगळं ब्लॉग थांबवला आणि घरी आलो. आता तिला न्यायचं आहे दवाखान्यात, तर आमची तयारी चालू आहे. आता तिला ॲडमिट करावे लागणार आहे दोन तीन दिवस. हो रे श्रेया, बरं वाटतंय? चला मग याच्यानंतर आता पुढचा ब्लॉग आम्ही बनवू श्रेया बडे बरी झाल्यानंतर. एक हॉस्पिटलचा बनवायचं का ब्लॉगिंग? काही प्रतिक्रिया नाही, आता झोपली आहे ती. तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, श्रेया इन हॉस्पिटल असा. Okay, bye bye.